नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना किती दिवस सुरू राहणार? देवेंद्र फडणवीस यांच्याकडून महिलांना खुशखबर, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना किती दिवस सुरू राहणार आहे याबद्दल या ठिकाणी सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजना किती दिवस सुरू राहणार? देवेंद्र फडणवीस यांच्याकडून महिलांना खुशखबर. बघा, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. राज्यभरात महिला या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात अर्ज करत आहेत. आतापर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात योजनेचा पहिला हप्ता देखील जमा झाला आहे. महायुतीचा नाशिकमध्ये कार्यक्रम पार पडला आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार हे उपस्थित होते. या कार्यक्रमात भाषण करताना देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील महिलांना खुशखबर दिली. राज्य सरकारकडून 2.5 लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये हे आर्थिक मदत मिळणार आहे. आणि याच योजनेबाबत देवेंद्र फडणवीस यांनी महिलांना उद्देशून महत्त्वाची माहिती दिली. लाडकी बहीण योजना किती दिवस सुरू राहणार याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली. बघा, आपण लाडकी बहीण योजना जेव्हा घोषित केली तेव्हा विरोधक म्हणायचे फसवी योजना आहे, 10% महिलांनी पैसे मिळणार नाही. मला सांगताना आनंद होतोय, पहिल्या महिन्यात 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात पैसे पोहोचले आणि उर्वरित सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जाणार. एकही बहीण वंचित राहू देणार नाही. सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाणार. दर महिन्याला आणि वर्षानुवर्ष महिलांच्या बँक खात्यात पैसे जाणार. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, तोपर्यंत ही योजना कुणीच बंद करू शकत नाही, अशी महत्त्वाची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. बघा, विरोधकांच्या पोटात गोळा उठलाय. आमच्या विरोधकांच्या पोटात इतका गोळा उठलाय, ते म्हणतात 1500 रुपये देऊन तुम्ही त्या ठिकाणी महिलांना खरेदी करता का, महिलांना लाच देता का? पुन्हा प्रश्नचिन्ह. अरे अरे वेड्यानो, बहिणीचं आणि आईचं प्रेम कुणीच खरेदी करू शकला नाही. प्रत्यक्ष ईश्वर देखील उतरला आणि म्हटलं बहिणीचं प्रेम खरेदी करतो पण ते खरेदी करता येत नाही, हे अनमोल प्रेम आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
बघा, आमच्या बहिणींचं प्रेम मिळतंच आमचा प्रयत्न आहे. त्या बहिणींना आम्ही ओवाळणी द्यावी तरी त्या प्रेमामध्येच राहायचं आहे. जे लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले त्यांना 1500 रुपयाचा मोल समजणार नाही. माझी जी माय माऊली महिन्याचा हिशोब करता करता तिच्या डोळ्यातून पाणी येते, त्या मायमाऊलींसाठी ही योजना आणली आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. बघा, एकूणच अशा पद्धतीने 1500 रुपयाचा जो मोल आहे तो मोल या ठिकाणी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्यांना समजणार नाही, अशीही त्यांनी ठिकाणी माहिती दिलेली आहे. तसेच विरोधकांच्या पोटात गोळा उठले, ही योजना बघून विरोधकांच्या पोटामध्ये एकीकडे गोळा उठले, असंही त्यांनी मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, ही योजना किती दिवस सुरू राहणार, देवेंद्र फडणवीस यांच्याकडून महिलांना आलेली ही खुशखबर काय आहे, ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे, ते संपूर्णपणे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.